कधी विचार केला आहे का, एखादा बिबट्या संपूर्ण गावाला थरथर कापायला लावू शकतो? गेल्या काही दिवसापूर्वीची घटना बघा. पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड गावात लोकांनी अठरा तास हायवे बंद करून वनविभागाची गाडी पेटवली. कारण काय? एक नरभक्षक बिबट्या जो तेरा वर्षाच्या मुलाला घेऊन गेला आणि त्या बिबट्याने त्या तेरा वर्षाच्या मुलाला ठार मारले. आणि मग सुरू झाली झाला एक थरारक शिकार, माणसाची नाही तर बिबट्याची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून की त्या बिबट्याला नेमकं कसं ठार मारलं गेलं आणि वन विभागाने हे ऑपरेशन कसं पार पाडलं. शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड गावात काही दिवसांपासून एकच भीतीचं वातावरण होतं. संध्याकाळी अंधार पडताच लोक दरवाजे बंद करायचे, मुलं शाळेत जायला घाबरत होती, कारण एक बिबट्या गावात शिरला होता. पण हा बिब साधा बिबट्या नव्हता. त्याने तेरा वर्षाच्या मुलावर हल्ला करून त्याला ठार मारलं होतं. गावकऱ्यांचा संताप इतका वाढला होता की त्यांनी वन विभागाचे ऑफिस आणि गाडी पेटवली आणि पुणे नाशिक पुणे नाशिक हायवे जवळपास अठरा तासाकरता त्यांनी बंद पाडला. गावकरी ओरडत होते, आम्हाला बिबट्या नको, आमचं मूल परत हवंय. वन विभागावर प्रचंड दबाव होता. शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आदेश दिला, बिबट्या दिसला की त्याला दिसताक्षणीच त्या बिबट्याला ठार मारा. त्यासाठी खास रेस्क्यू टीम बोलवण्यात आली, ज्यात दोन अनुभवी शूटर्स होते. ड्रोन कॅमेरे आकाशात सोडण्यात आले, ट्रॅप कॅमेरे जंगलात लावले गेले आणि प्रत्येक हालचाल तपासली जाऊ लागली. गावकऱ्यांना सांगण्यात आलं की कोणीही घराबाहेर जाऊ नका. बिबट्याचा ठावठिकाणा मिळावा म्हणून रात्रीच्या वेळी बकरीचं मटण टाकून त्याला बाहेर काढण्याचा बिबट्याला प्रयत्न करत करण्यात आला होता. तासन तास वाट बघत टीम बिबट्याच्या मागोवा घेत होती. मंगळवारी रात्री जवळपास अकरा वाजता ड्रोन कॅमेऱ्यावर हालचाली दिसू लागल्या. अंधारात दोन चमकणारे डोळे, तोच होता नरभक्षक बिबट्या. रेस्क्यू टीमने आवाज न करता पोझिशन घेतली. पहिला शूटर निशाणा साधत होता, पण बिबट्या अचानक झेपावला. क्षणात दुसऱ्या शूटरने ट्रिगर दाबलं आणि दोन गोळ्यांचा आवाज आला. संपूर्ण जंगलात घुमला. काही सेकंद सगळं शांत झालं होतं वातावरण. टीम जवळ गेली तेव्हा दिसला तोच नरभक्षक बिबट्या ठार अवस्थेत पडलेला. ऑपरेशन यशस्वी झालं होतं. ज्याने एका मुलाचा जीव घेतला त्याच्यावरच शेवटची गोळी झाडली गेली होती. गावात दुसऱ्या दिवशी सकाळी लोक आनंदाने जल्लोष करू लागले. बिबट्या ठार झाला. ही बातमी पसरताच सर्वत्र सुटकेचा निश्वास सुटला लोकां गावकऱ्यांचा. पण या घटनेनं एक प्रश्न कायम ठेवला, आपण जंगल तोडून त्या जंगली प्राण्यांचा आसरा बळकावतोय का? म्हणूनच ते गावात येतात. मानव आणि निसर्ग यांचं नातं आता अधिक संघर्षपूर्ण आहे व प्राण्यांचं पण नातं संघर्षमय होत आले, लोक मानवांसोबत धोक्यात आले. शिरूरचा बिबट्या ठार झाला, पण हा प्रसंग आपल्याला विचार करायला लावतो. खरंच दोष कोणाचा? तर ही होती शिरूरच्या नरभक्षक बिबट्याची शेवटची शिकार. एक अशी कहाणी जिथे भी भीती, संताप आणि निसर्गाचा संघर्ष एकत्र आला. तुमच्या मते बिबट्याला ठार मारणं योग्य होतं का?